मित्रांनो, Holashtak 2024 कधीपासून सुरू होत आहे होलाष्टक? चुकूनही होळीपर्यंत हे कामे करू नका. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer या चॅनलवर. मित्रांनो, होलाष्टक हा होळी आणि अष्टक या दोन शब्दांपासून बनलेला शब्द आहे. होळीच्या 8 दिवसाआधी होलाष्टक सुरू होते आणि या दिवशी कोणतेही शुभ कार्य करणे अशुभ मानले जाते. दुसऱ्या शब्दात असेही म्हणता येईल की होलाष्टक होळीचे आगमन सूचित करते. होळी सणासोबतच या दिवसापासून होलिका दहनाची तयारी सुद्धा सुरू होते. मित्रांनो, होळीच्या सणाच्या 8 दिवस आधी सुरू होणारी वेळ म्हणजे होलाष्टक. आणि या 8 दिवसांमध्ये जे होळीच्या आधीचे 8 दिवस असतात त्यामध्ये लग्न, मुंडन किंवा सत्यनारायण किंवा इतर धार्मिक शुभ कार्य, धार्मिक कार्य यासारखी पूजा विधी किंवा कामं केली जात नाही. हे करणं अशुभ मानलं जातं. या काळात आशीर्वादही वाया जातात अशी मान्यता आहे. यावर्षी 2024 मध्ये फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील अष्टमी तिथीपासूनच म्हणजेच 17 मार्च 2024 पासून होलाष्टक सुरू झालेले आहे. म्हणजेच रविवार 17 मार्च पासून होलाष्टक सुरू झालेले आहे. तर 17 मार्च पासून होळी येईपर्यंत तुम्हाला कोणतेही शुभ कार्य करायचे नाही. कोणतीही पूजा, जमिनाचा व्यवहार किंवा नवीन कार्य, नवीन दुकान, नवीन व्यवसाय सुरू करायचा, पूजाविधी, लग्न, मुंजे हे काही तुम्ही या दिवसात करायचे नाही. मित्रांनो, होळाष्टक म्हणजे होळीची सुरुवात. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी फाल्गुन शुक्ल पक्षातील अष्टमी तिथी ही 16 मार्च रोजी रात्री 9:39 सुरू होईल. त्याचवेळी 17 मार्च रोजी सकाळी 9:53 अष्टमी तिथी समाप्त होईल आणि तेव्हापासूनच होळाष्टक हे सुरू होतील. अशा परिस्थितीत 25 मार्च रोजी होळी साजरी होणार आहे. मित्रांनो, होळाष्टक हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा काळ मानला जातो. दिनदर्शिकेनुसार होळाष्टक फाल्गुनमध्ये येते. आम्ही तुम्हाला सांगतो, हा दोन शब्दांपासून बनलेला आहे, ज्याचा अर्थ होळी आणि अष्टक असा होतो. होळी सणासोबतच या दिवसापासून म्हणजेच होलाष्टकपासून होळी का दहनाची तयारीही सुरू होते. ज्योतिषशास्त्रानुसार या काळात तुम्ही जास्तीत जास्त धार्मिक कार्य करावे, जेणेकरून तुमच्या जीवनावर त्याचा नकारात्मक प्रभाव पडणार नाही. तर मित्रांनो, 17 मार्च पासून होळाष्टक सुरू झालेले आहे. ते 25 मार्च पर्यंत हे होळाष्टक असतील. तुम्हाला काही शुभ कार्य, मुंडन किंवा लग्न किंवा साखरपुडा किंवा लग्न जमवणे, कोणते नवीन कार्य सुरू करणे, कसले उद्घाटन, जमिनीचे व्यवहार, वास्तुशांती असे जे कार्य असतील ते तुम्ही होळीनंतर करावेत, 25 तारखेनंतर करावेत. 17 पासून 25 पर्यंत कोणतेही शुभ कार्य, पूजाविधी अजिबात करू नका, कारण होळाष्टकमध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.